डबल टेप निकालने के बाद ऐसा अपना कांच आएगा. पर अपना ब्लॉग तो marathi और अपन हिंदी में बात कर रहे हैं. नाही, मराठीमध्ये. तर काय वाटतंय ऑडियन्स, तुम्हाला काय वाटतंय, मराठीमध्ये ब्लॉग केले पाहिजे का हिंदीमध्ये केले पाहिजे? कमेंट करून सांगा पटापटा, काय वाटतंय. नमस्कार मंडळी, जय maharshtra, जय शिवराय. तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज संडे आणि आज काय विषय नाही एवढा. भावासोबत जायचं आपल्याला त्याच्या साईडवरती, तो इंटेरियरचं काम करतो, तर तेच आज तो बोलला चल सोबत. तर मग आज काय काम नव्हतं तर बोललो चला फिरून येऊया आज. तर याच्यावरती आपला पण ब्लॉग बनन आणि आपलं पण काम होईल. तर मम्मीने नाश्ता दिला. एक शाळेतला मित्र आहे, तो आजारी आहे, तुम्ही त्याला बघितलं असेल मागच्या आपण ब्लॉग होते त्यामध्ये पण तो होता, मयूर म्हणून नाव आहे. तर हॉस्पिटलला जायचे फार लेट झालं मला, तर चला पटकन उशीर करायला नको, लवकर निघूया. डोसा आणि चहा वगैरे दिलाय. तर आता आलोय हॉस्पिटलमध्ये. तर साफसफाई चालू होती, वरती सोडत नव्हता, तर कॉल करून त्यांना बोललो सोडा जरा, बघा काय होत असेल तर. सोडलं आपल्याला त्यांनी. आता आलोय त्याच्या इथं, तर त्याला देतो आणि मी पण जातो, मला लेट झालाय जरा. तर बघू काय बोलते कसं काय. Bye bye. तर आता मी इथं आलोय दादाच्या इकडं. तर मला वाटलं दादा घरी असेल, पण दादाने सकाळ सकाळ सकाळी सकाळी दादा गाडीत होतोय. काय बोलतो भावा, मजेत? लवकर लवकर उठलाय का? तर आपण एकदम टाइम टायमावरती पोचले, त्यामुळे काय विषय नाही. तर आता बघू गाडी कुठून वगैरे किती वेळ लागतोय आणि मग निघूया आपण जायला. तर आता आपण निघालोय आणि आपल्याला आता पहिले जायचं उलव्याला, तिकडं जरा काम आहे. तर काय काम करायचं आपल्याला तिकडं?
तिथं कार्पेंटरला सांगायचं आपल्याला काय काय काम पेंडिंग आहे ते. त्याच्यानंतर मग एक लेबरला साफसफाई करायला लावायचं आहे साईटवरती.
तर आता आम्ही नेरूळला चाललोय, तिथं लेबर लोक येतात, तर त्यांना तिकडून पिकअप करायचं आम्हाला, म्हणजे तिकडून त्यांना घेऊन आम्ही लोकेशनवरती जाणार आहे. तर तिकडं जाऊया, बघू कसं काय होतंय, आजचा दिवस जातोय. आज तो गाडी में घुमेंगे बस में.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
दररोज आता आपला बाईकवर जातो, आज फोर व्हीलर काढले, आज एसी मध्ये मस्त आपण जाऊया, एन्जॉय करूया फुल धमाका.
अभी मजा आएगा ना।
तर आपण आलो आता वरती, सहाव्या माळ्यावरती आहे. तर त्यांच्या घराचं काम वगैरे झालंय, तर बघू शकता
हे फक्त तुम्हाला भरायचं आहे. इकडच्या गोणी आत काहीच हात नाही लावायचं, इकडचं आपलं काहीच त्याच्यामध्ये नाही. ह्याच्यामध्ये फक्त जे प्लाय ना, हा प्लाय, फक्त प्लाय, बाकी कोणत्याच वस्तूला काहीच हात नाही लावायचं आपल्याला, नाही काहीच. फक्त प्लाय जेवढा आहे ना तेवढं काढायचं बाहेर.
बघू शकता कसं आहे कामकाज चालू आहे इथं. शेकोल
इथं पण हे पण तुम्हाला
गॅलरी बघा किती मोठी आहे. हा एक विषय वेगळाच आहे. खोल हे सगळं आपण केले दादा.
हा सगळं
इंटेरियर केले बघा कसं वाटतंय. किचन आहे हे, किचन रूम मस्त मध्ये काम झाले. हा आहे हॉल. ही इथं पण मस्त मध्ये काम झालंय. तर तुम्ही बघू शकता डिस्प्ले कसा आहे, कसं वाटतंय डिस्प्ले, विषय वेगळा. इंटेरियरचं वगैरे एकदम पद्धतशीर, वरती लाइटिंग वगैरे केले, इकडं पण केले
हा ते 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 त्याच दोन्ही आहेत आपल्या.
असं. तर आपल्याला घरामधलं सामान वगैरे बाहेर आणायचं आहे, तर ते त्यासाठी गोणी घ्यायला आलतो आपण इथं. बघा तर भेटले आता गोणी, तर गोणी घेऊन जायचे आणि ते लेबर त्यांना घेऊन आलोय, तर ते सगळं साफसफाई करणार आहे तिकडं, तर त्यासाठी गोणी पाहिजे नव्हत्या, तर गोणी घ्यायला आपण इथं आलोय.
खाली वगैरे कम गिरेगा फिर दो गोणी लेने.
तर घेऊन जाऊ, बघू किती लागतायत काय. जास्त घेतल्यात मोठ्या मोठ्या आहेत, पण काय अडचण नाही, बघू कसं होत आहे. काच बसवतात त्यांच्या बेडरूममध्ये, तर आपण पण बघूया. फर्स्ट टाइम बघतोय आपण काच बसवताना, म्हणजे अशा लय काचा बघितलाय, पण इकडं या काचा वेगळ्या आहे जरा, सिस्टम वेगळी आहे यांची. यांचं काम चालू आहे आता. डबल टेप लावले त्यांनी, ते काढतायत. आणि त्याच्यावरती बंदूक, बंदूक दिखाओ अंकल आपका. त्या बंदूकमध्ये गन ग्लू आहे, ग्लू, तो ग्लू माराय दिखाव तो.
रुको ना.
ते त्याच्यावर स्टिकर काढतायत, डबल टेप लावले ना. डबल टेप निकालने के बाद ऐसा अपना कांच आएगा. पर अपना ब्लॉग तो marathi और अपन हिंदी में बात कर रहे हैं. नाही मराठीमध्ये. तर काय वाटतंय ऑडियन्स, तुम्हाला काय वाटतंय, मराठीमध्ये ब्लॉग केले पाहिजे का हिंदीमध्ये केले पाहिजे? कमेंट करून सांगा पटापटा, काय वाटतंय. तो देखो, अरे परत परत marathi झाले, हिंदी झाले, हिंदी. तर बघा बंदूक बघा ह्यांची कसा विषय. हा आहे ग्लू, आता सगळीकडे लावतीन, उसके बाद इसके ऊपर आएगा काच. अरे यार काय marathi हिंदी होते, काय नाही, आपण मराठीत ब्लॉग करणार आहे. थांबा, अंकलनी पूर्ण डिझाईन वगैरे काढले मस्त गोल. अंकलला बी marathi कळत असणार आहे. अंकल तिकडं तोंड करून हसतोय, हसत आहेत असं बोलायचं आहे का नाही. ही आहे काच, तर बघू शकता तुम्ही काच लावतायत आता, ते फिटिंग करताय एकदम प्रॉपर. तो ग्लू लावला होता त्याच्यावरती. या काच भेट गया. अभी आपण दिख रहा है ना, दिख रहा है क्या? दिसतोय ना आपण? कसं सबस्क्राईबचं बटन दिसतंय ना, तो करो ना भाई सबस्क्राईब फटाफट, जाओ जल्दी अपने चॅनल को सबस्क्राईब मारो जो भी नए हैं. तर आपली काच वगैरे बसून झाल्या एकदम पद्धतशीर.
टेप लगाने की जरूरत है.
बघा भारी वाटतंय ना.
मार देता हूँ टेप
हम्म.
हिलेगा ही नहीं अभी.
बेडरूम पण बघा कसं मस्त आहे.
वो तो पता है तुमने दस मिनट में हिलेगा नहीं.
ये देखो इसकी मजा, छोड़ दिया ऑटोमेटिक आता है. कैसा है विषय. हाँ, इसको ऐसा ओपन करने का
लाइट इधर रखा
गाड़ी में
गाड़ी में.
ऑटोमेटिक.
चलो मैं इधर से ही तैयार करके
असा बेडरूम है, कसा है विषय.
तैयार करके नहीं, अभी कर दो ना.
इससे काटूंगा.
इधर वॉशरूम है,
नहीं नहीं,
फिर वो बोलेगा
इधर टॉयलेट है.
मगजमारी करते रहे.
सनमाइका ले लेता हूँ इधर से, ठीक ना?
यहाँ से ऐसा
सनमाइका ले लेता हूँ, ले लेता हूँ इधर से तैयार करके ला के चार स्क्रू मारना रहेगा.
नहा के निकलने का और सीधा आईने में आने का, इधर मजा लेने का.
बोल, मैं बात कर.
काच एकदम पद्धतशीर अशी लावलेली आहे आणि इकडं चिकट टेप लावले त्यांनी. आता ही चिकट टेप दोन दिवसांनी काढतील, आतमध्ये ग्लू वगैरे लावलाय त्या लोकांनी, त्यामुळं चलो त्यांनी साफसफाई केली. आता इकडं बघा, आलो तेव्हा कसं होतं एकदम अस्वच्छ, आता सगळं स्वच्छ झालंय. इकडं पण साफसफाई केली त्यांनी, सगळं साफ करून टाकलं एकदम स्वच्छ, सगळं स्वच्छ केलं इकडं पण, इथं पण. तर विषय आहे बघा, व्ह्यू बघा काय भारी दिसतोय इकडं. आणि गरमी एवढी आहे ना mumbai मध्ये, खूप गरम होतं एवढं वातावरण. तर म्हणजे आपलं उजव्याचं काम वगैरे झालंय. आता आपण जुईनगरला आलोय, जुईनगरच्या साईडवरती. तर बघूया तिकडं किती काम झालंय किती नाही वगैरे. सहज असंच राऊंड मारायला आलो होतो, तर बोललो जाता जाता जुईनगरच्या साईडवरती पण जाऊया आणि बघू किती काम झाले वगैरे. तर चला, तर आता आपण चाललोय शिड्यांनी आणि तिसऱ्या माळ्यावरती जायचं आपल्याला. हे भगवान, लिफ्ट नाही काय नाही. तर आता पोचलोय आपण तिसऱ्या माळ्यावरती. तर आता बघू शकता, ओ my God, देख सकते हो आप. तर काम वगैरे चालू आहे. ही मागाच्या सारखा डिस्प्ले, इकडं काम चालू आहे.
अशी रूम आहे. इकडं पण सगळं फुल जागा पॅक आहे वाटतंय. इथं किचन आहे, पूर्ण कार्पेंटरने सगळं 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 फुल आहे. इथं वॉशरूम आहे आंघोळ करायला आणि इकडं आंघोळ करायचं वाटतं. आणि हा बेडरूम आहे एकदम छोटा असा. आणि हा बाहेरचा व्ह्यू इथला. ठीक आहे, छोटी रूम आहे पण काय विषय नाही, एकदम मस्त आहे. मगाशी आपण उलव्याला जशी बघितली तसंच बेडरूम, तिकडचा जसा बेडरूम होता तसाच हा पण एक छोटा बेडरूम आहे. इकडं पण थोडा सिमिलर म्हणजे सेम सेमच आहे. इकडं पण मस्त आहे, ठीक आहे, काय विषय नाही. इकडं पण वरती काम केलंय आणि हे बेडचं काम चालू आहे. हा बेडरूम आहे. मगाशी आपण तिकडे गेलतो, तिकडं बेडरूमला जॉईंट टॉयलेट आणि वॉशरूम होतं, याला वेगळं आहे. म्हणजे मगाशी जे करायचं होतं ते आपलं ज्या रूम ज्या रूमवरती होतो तिकडं वेगवेगळं पाहिजे होतं, तर तिकडे एकत्र होतं आणि इथं वेगवेगळं आहे. इथं बेडरूम आहे आणि इकडं सेपरेट आहे. इथं दरवाजा आहे आणि इथं वेगळा एक आणि इथं एक, असा असा विषय आहे.
काय काय लाने का अभी?
वरती बघा एकदम मस्त डिझाईन केलं, एकदम एकदम सिंपल आणि साधे, एकदम भारी डिझाईन आहे.
काला में दो किलो ले लेंगे.
तर आता घरी आलोय आणि mumbai इंडियन्स आणि चेन्नईची मॅच आहे, तर पटापटा आवरतो पळीला, फ्रेश होतो जरा, मग आपण फ्रेश होऊन भेटूया.
वजन किती आहे त्याचं?
तर फ्रेश वगैरे झालोय आणि आज एम आयची आणि सी एस केची मॅच आहे. तर आपण एम आयचे फॅन आहे आणि जेव्हा पण एम आयची मॅच असते त्यावेळेस मी घरी असतो. तर आता पण आई बोलत होती आता सात वाजता मॅच आहे, तर हा घरी येतोय का नाही. तर एम आयची मॅच आहे ना, आपण सात वाजता बरोबर घरी आलो आहे. मॅच चालू झाली आहे, बघू शकताय तुम्ही. Dhoni sir, M S Dhoni आहे. तर तुम्ही आज बघितलं असेल की दिवसभरात आपण काय केले काय नाही. आणि जे आपण उलव्या साईडला दादासोबत गेलो होतो, जुईनगरला गेलो, तर तुम्हाला देखील रूममध्ये नवीन वगैरे घर घेतलं असेल, इंटरेल वगैरे करायचं असेल तर दादाचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे आणि इथं पण तुम्हाला देतो मी नंबर. तर तुम्हाला काय इन्क्वायरी वगैरे करायची असेल तर तुम्ही कॉल करून करू कॉल करून विचारू शकता. तर चालतंय, मग हा व्हिडिओ इथेच एंड करूया. भेटूया आपण परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.